मुंबईत सर्वत्र पाणीच पाणी. महायुती सरकारच्या यंत्रणेनं मुंबईकरांना वेठीस धरलंय, कारण मुसळधार पावसामुळं मुंबई अक्षरशः पाण्याखाली गेली आहे आणि त्यामुळे सरकारवर सर्वत्र टीकेची झोड उठली आहे. आज दिनांक अठरा ऑगस्ट रोजी सकाळपासून मुंबईतील अनेक भागांमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचलं. रस्ते नदीसारखे झाले, वाहतूक विस्कळीत झाली, लोकांना तासनतास ट्रॅफिकमध्ये अडकून राहावं लागतंय. दुकानं बंद राहिली, शाळा कॉलेजेस बंद ठेवावी लागली आणि सर्वसामान्य नागरिक त्रस्त झाले. सर्वात मोठा प्रश्न असा निर्माण झालाय, नालेसफाई खरंच योग्य पद्धतीनं झाली का? महापालिकेकडून लाखो रुपये खर्चून दरवर्षी नालेसफाई केली जाते, पण मुसळधार पाऊस पडला की मुंबईचा खेळखंडोबा होतो. नालेसफाई झाली का नाही, ही फक्त कागदोपत्रीच दाखवली गेली, हा मोठा सवाल आता सर्वत्र विचारला जातोय. यामागं आणखी एक महत्त्वाचं कारण म्हणजे मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका अद्याप झालेल्या नाहीत. महापालिका कारभार प्रशासकांकडे आहे आणि निवडणुका लांबण्यामुळे जनतेकडून निवडून आलेले प्रतिनिधीच नाहीत, त्यामुळे कोणाचंच लक्ष नाही. लोकांचे प्रश्न, पाण्यात बुडालेली गावं, बंद रस्ते याची दखल घेणार तरी कोण? मुंबईकर आज प्रश्न विचारतायत, महानगरपालिका निवडणुका का झाल्या नाहीत? नाले सफाईसाठी खर्च झालेले पैसे गेले कुठं? सर्वसामान्य माणसांचं जीवन ठप्प झाल्यावर जबाबदार कोण? सरकारकडे या प्रश्नांची उत्तरं आहेत का, की मुंबईकरांना अशाच समस्यांना सामोरं जावं लागणार वर्षानुवर्ष? मुंबईला पावसाचं पाणी सहन होत नाही, हा अपमान आहे या महानगराचा. आज गरज आहे ती ठोस नियोजनाची, नाहीतर मुसळधार पाऊस म्हणजे मुंबईकरांसाठी एक स्वप्नभंगच ठरणार आहे.
तुम्ही पाहत आहात Vista News Marathi.